आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
माहूर तालुक्यातील मौजे रूपा नाईक तांडा बामनगुडा येथील ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही प्रकारचा ठराव किंवा सभा न घेता ग्रामसेवकाशी संगनमत करून शासनाचा निधीचा गैरवापर करण्यात आलाय. या भ्रष्टाचाराविरुद्ध चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी आणि विविध प्रकारच्या मागण्यांसाठी स्वप्नील विष्णू राठोड, प्रतीक पवार यांच्यासह रूपा नाईक तांडा येथील गावकऱ्यांनी माहूरच्या पंचायत समिती कार्यालयाच्या समोर 26 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण सुरू केलंय. यामध्ये शासन निधीचा वैयक्तिक कामासाठी वापर करणे तसेच 15 वित्त आयोग या निधीमध्ये भ्रष्टाचार करण्यात आला आहे. कोणत्याही महिला सदस्यांना विचारात न घेता साहित्य खरेदी करण्यात आली आहे. स्वतःच्या फायद्यासाठी ग्रामपंचायत निधीचा वापर करून अर्धवट बोगस कामं करून निधी हडप करणाऱ्या सदस्य आणि या प्रकरणामध्ये शासनाची दिशाभूल करून निधी उचल करून देणाऱ्या ग्रामसेवक यांना त्यांच्या अधिकारापासून कार्यमुक्त करून या दोघांवरती योग्य ती कामाची पाहणी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. आणि या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. यावेळी युवा सेनेचे यश खराटे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन रूपा नाईक तांडा येथील युवा कार्यकर्ता आणि गावकरी यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि लोकशाही बळकट ठेवण्यासाठी त्यांनी आमरण उपोषणाला पाठिंबा देऊन प्रशासन, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आणि कर्मचारी मुरादे यांना समस्या सांगून लेखी स्वरूपात मांडले आणि शासनाला बजावून सांगितलं की येत्या 10 दिवसात जर रूपा नाईक तांडा येथील नागरिकांना न्याय देण्याचं काम तुम्ही केलं नाहीत तर हे आंदोलन आम्ही अजून युवा सेनातर्फे तीव्र करू. आणि यावेळी मुरादे यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिलंय की लवकरात लवकर भ्रष्टाचाराविरुद्ध दोषींवरती कारवाई करण्यात येईल. दरम्यान पंचायत समितीचे कर्मचारी मुरादे आणि लोखंडे यांनी आश्वासन दिल्यानं आमरण उपोषण मागे घेण्यात आलंय. येत्या 10 दिवसापर्यंत कारवाई किंवा चौकशी झाली नाही तर पंचायत समिती माहूर इथे आम्ही शिवसेना स्टाईलनं आमरण उपोषण करू असे उपोषणकर्ते स्वप्नील राठोड यांनी म्हटलंय.
आज पंचायत समिती माहूर येथे रूपा नाईक तांडा येथील भ्रष्टाचार विरोधात आमरण उपोषणासाठी बसलेला आहे व माझ्यासोबत सहकारी माझे मित्रगण आणि युवा वर्ग व तसेच गावकरी हे सगळे मला पाठिंबा म्हणून आलेले आहे. मला लई दिवसापासून पाठपुरावे करावे लागले, पण त्याची अंमलबजावणी होत नसून प्रशासक व ग्रामसेवक यांच्या विरोधात भ्रष्टाचार उघडणीसाठी मी ग्रामपंचायत रूपा नाईक तांडा याच्या भ्रष्टाचार उघडणीस आलेला आहे. तरी आज साहेबाला आम्ही उपविस्तार अधिकारी मुरादे साहेबाला निवेदन दिलेलं आहे. तसेच आमची मागण्यावर विचार करून साहेबांनी 10 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे व आमच्या गावाच्या उपोषणाला युवा नेते आमच्या यश भाऊ दादा खराटे यांनी पाठिंबा दिलेला आहे व आमच्या मागण्या प्रशासकपर्यंत पोहोचवण्याचं काम यशदादांनी केलेलं आहे. तरी आम्ही यशदादाचा आभार मानतो आणि मुरादे साहेबाला 10 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. जर मुरादे साहेबांनी 10 दिवसाच्या अंतर्गत आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही, आमच्या एकूण 4-5 मागण्या आहे, आम्ही साहेबासमोर मांडलेले आहे ते जसं की पाटबंधारे विभाग, त्याच्यानंतर गावात जवळपास 3 वर्षापासून ग्रामसभा नाही व तसेच युवा कार्य प्रशिक्षणबद्दल, घरकुलाबद्दल अनेक माहिती आम्ही साहेबाला दिलेली आहे. तर याच्यावर साहेबांनी 10 दिवसात तोडगा काढला नाही, चौकशी नाही लावली तर आम्ही शिवसेना स्टाईलनं पुन्हा इथे उपोषण करणार आहे पंचायत समिती कार्यालय माहूर.
मजहर शेख, C 24 तास, नांदेड.